रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. NMMS परीक्षा आणि एलिमेंटरी इंटरमिजिएट चित्रकला परीक्षेमध्ये श्री छत्रपती शिवाजी विद्यालयानं घवघवीत यश संपादन केलंय. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात सत्कार करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विमल शिंदे, तर प्रमुख पाहुणे म्हणून परंडा गटशिक्षण अधिकारी अशोक खुळे, देवगाव केंद्राचे केंद्रप्रमुख धनाजी जाधव, आगळगाव केंद्राचे केंद्रप्रमुख छगन गवारे, बाबुळगावच्या सरपंच जिजाबाई माने आणि इतर मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर तलाठीपदी निवड झालेले परशुराम जगदाळे यांचाही सत्कार करण्यात आलाय. NMMS परीक्षेमध्ये एकूण 7 विद्यार्थी बसले होते, त्यापैकी 6 विद्यार्थी पास झाले. राजवर्धन यशवंत शिंदे, श्रुतिका संदीप बारमुळे, अन्वेक्षा अशोक शिंदे, सानवी बाबासाहेब शिंदे, स्नेहल बिभीषण शिंदे, गौरी शीतल पाटील. तसेच एलिमेंटरी चित्रकला स्पर्धेमध्ये 22 विद्यार्थी बसले होते, त्यापैकी 5 विद्यार्थ्यांना बी ग्रेड तर 17 विद्यार्थ्यांना सी ग्रेड मिळाला. तसेच इंटरमिजिएट ग्रेड परीक्षेला एकूण 17 विद्यार्थी बसले होते, त्यापैकी 2 विद्यार्थी बी ग्रेडमध्ये तर 13 विद्यार्थी सी ग्रेडमध्ये उत्तीर्ण झालेत. या प्रसंगी या सर्व विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. अमोल शिंदे या पालकांनी शाळेचं काम अतिशय चांगलं आहे, शाळा अतिशय चांगले उपक्रम राबवते, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी प्रयत्नशील असतात, त्यामुळे आम्हाला शाळेकडे येण्याची गरज भासत नाही. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हेच पालक आहेत अशी आमच्या सर्वांची भावना आहे, असं मत व्यक्त केलंय. त्याचबरोबर केंद्रप्रमुख धनाजी जाधवर यांनी शाळा राबवत असलेले उपक्रम आणि त्यामुळे होणारा विद्यार्थ्यांचा विकास तसेच स्कॉलरशिप विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे गटशिक्षणाधिकारी परंडा अशोक कुळे यांनी विद्यार्थ्यांना अतिशय छान मार्गदर्शन केले. स्पर्धा परीक्षा कष्ट, सातत्य, जिद्द याशिवाय पर्याय नाही. आपल्या जीवनावश्यक बाबींकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे असं बोलताना मत व्यक्त केलंय. NMMS आणि चित्रकला परीक्षेला मार्गदर्शन करणारे शिक्षक मंगेश सोनवणे आणि श्रीमती गुरव सीसी यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष विमल शिंदे आणि सरपंच जिजाबाई माने यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय झिने यांनी केले तर आभार धनाजी उकिरडे यांनी मानले. सदर सत्कार कार्यक्रम समारंभासाठी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी मंगेश सोनवणे, बार्शी. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.